मुलुंडमध्ये हिट अँड रन प्रकरण, गणेश मंडळातील बॅनर लावताना कारने दिली धडक, एकाचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. गणेशोत्सवाचा उत्साह राज्यभरात, जंगी मिरवणुकांसह गणपतीचं थाटात आगमन, घरोघरी बाप्पांच्या प्रतिष्ठापनेसाठी जोरदार तयारी. पुण्यात दगडूशेठ गणपतीला हिमाचल मंदिराचा देखावा, जटोली शिवमंदिराची हुबेहूब प्रतिकृती, बाप्पाचरणी भाविकाकडून 1 कोटीचा हिरा करण्यात आला अर्पण. कोकणात गणरायाचं आगमन पारंपरिक पद्धतीनं, चाकरमान्यांची हजेरी, देशभरात उत्साहाचं वातावरण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गणरायाकडे प्रार्थना, गणरायाचं आगमन आनंद आणि समाधान घेऊन येवो, पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्याचं केलं आवाहन. महायुतीत मुख्यमंत्रीपदाचा निर्णय वरिष्ठांकडून, मुख्यमंत्रीपदासाठी कुठलाही संभ्रम नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. मेट्रो सेवा विस्तार 17 तारखेला आणि आज मेट्रो सेवेमध्ये 50 ते 55 मिनिटांची वाढ, आज 6 अतिरिक्त फेऱ्या. अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरण सीबीआयकडे, मुंबई हायकोर्टाचे आदेश, मुंबई पोलिसांच्या तपासातील त्रुटींचा पत्नी तेजस्वी यांचा दावा मान्य. भारतीयांचा चहा होणार महाग, हिंदुस्थान युनिलिव्हर आणि टाटा लवकरच चहाच्या किमती वाढवणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य.